श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. नभी वावरे जो अनुरेणू काही, रिता ठावया राघवेवीन नाही, तया पाहता पाहता तेची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. उत्तमाचा श्लोक दिलेला आहे. ज्याप्रमाणे नभी वावरे जो अणु रेणू काही, या आकाशामध्ये जे अणु रेणू वावरतात, काही बघा ज्याप्रमाणे 84 लक्ष योनी आहेत, काही जीवजंतू आपल्याला डोळ्यांनी सुद्धा दिसत नाही, काही हवेमध्ये असतात. ज्याप्रमाणे लहान अंश बाबा बघा प्रत्यक्षपणे सूक्ष्म कण डोळ्यांनी सुद्धा दिसत नाही, त्यांच्यामध्ये सुद्धा सामर्थ्य आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा अंतरीचा अंतरात्मा आहे, चालवणारा तो आहे. नभी वावरे जो अनुरेणू काही, रिता ठावया राग वेवीन नाही, त्यामध्येही परमतत्व भरून राहिले. आता विचार करा, आपण जर पाहिलं एखादी लहानशी मुंगी, बघा कसा भाग दिलेला आहे, आणि सर्वात मोठा बलाढ्य हत्ती, त्याला सुद्धा तेवढंच सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे आणि त्या मुंगीला सुद्धा तेवढंच सामर्थ्य प्राप्त करून दिलेलं आहे. प्रत्येकाला आयुष्य जगण्याची आणि ज्याप्रमाणे बघा इच्छा असते ना, परंतु किती वर्ष आपण जगणार आहोत हे आपल्याला माहीत नाही. हत्तीचं आयुष्य आणि मुंगीचं आयुष्य, परंतु सामर्थ्य तेवढेच आहे. ज्या प्रकारे पुण्याईचा भाग आहे, जेवढी पुण्याई आपल्यामध्ये शिल्लक आहे तेवढं आयुष्य नक्कीच आपल्याला जगता येईलच. म्हणून समर्थांनी उत्तम असा भाग दिलेला आहे. रिता ठावया राग वेवीन नाही.
तया पाहता पाहता तेच झाले. परमेश्वरा वाचून कोणतेही स्थान रिकामं नाही. असं कोणतंच जीवजंतू, असं कोणतंच बघा पशुपक्षी, जीवसृष्टी, असं कोणताही मिळणार नाही जो परमेश्वरा वाचून आहे. त्याच्या अंतरी परमेश्वर आहेच. जरी आपण सजीव सृष्टी बघा, झाड जरी पाहिला तरी सजीव आहे, बरोबर की नाही? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो असं कोणतंही स्थान नाहीये, अशी कोणतीही जागा नाहीये, परंतु त्या स्थानी त्या परमेश्वराचं अधिष्ठान नक्कीच आहे. तया पाहता पाहता तेची झाले आणि तेथे लक्ष आलक्ष सर्वे उडाले. त्या स्वरूपास पाहण्याचा अभ्यास करता करता पाहणाराच स्वतःचे स्वरूप बनून जातो आणि त्या परमात्माचं ठाई सर्व दृश्य अदृश्य लोप पावते. एकच ते तत्व उरतं ना. म्हणजे काय, आपण ज्यावेळी जन्माला आलेलो आहोत आपण सुद्धा त्याचेच भाग आहोत, आपण वेगळे नाही आहोत. परंतु आपण प्रत्यक्षपणे मीपणा आणि अभिमानामध्ये संपूर्णपणे आहोत ना. तो अभिमान प्रथमतः बाजूला व्हायला पाहिजे. मी देवाचा आणि देव माझा या उद्देशामध्ये आपण असलो पाहिजे. त्याचं महत्त्व काय? ज्याच्या दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले. ज्याप्रमाणे मगाशी मुंगी आणि हत्तीचा भाग दिलेला आहे, त्याचप्रमाणे आपला सुद्धा भाग दिलेला आहे. आपल्याला आयुष्य किती, त्या आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचंय? सर्वच जीवजंतू आयुष्य जगत आहेत, परंतु त्या आयुष्याला खरा मार्ग प्राप्त व्हावा, खरी पुण्याई प्राप्त व्हावी आणि त्याचप्रमाणे आपला सुद्धा भाग समर्थांनी दिलेला आहे.
काय आपण पाहत असतो? तया पाहता पाहता तेची झाले. देवाच्या मंदिरामध्ये ज्यावेळी आपण जातो तिथे गेल्यावर आपण प्रत्यक्षपणे त्या मंदिरामध्ये नमस्कार करतो, पण काय मागतो? देवा मला सुखी ठेव. परंतु त्या निवेदनाचा अर्थ समर्थाने उत्तमाचा दाखवला. जरी तुझ्यावर जरी दुःख आले तरी सुद्धा त्या दुःखामध्ये उभं राहण्याचं सामर्थ्य नक्कीच तुला ज्याप्रमाणे ईश्वर देत असतो त्या ईश्वराशी एकरूप आपला देह झाला पाहिजे. तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. मग ज्याप्रमाणे लक्ष आणि अलक्ष, दृश्य आणि अदृश्याचा भाग, दृश्याचा भाग आणि अदृश्याचा भाग म्हणजे काय दिलेला आहे? जादू असते बघा, डोळ्याची पापणी मिटावी त्याचप्रमाणे जादू होत असते. परंतु ती जादू खरी असते का हो? चमत्कार. परंतु आपल्याला समर्थ चमत्कारिक नाही, तर सद्गुरू साक्षात्कार, बरोबर ना? म्हणून प्रत्येक जीवजंतू 84 लक्ष योनी त्याच्या दृष्टीखालून गेले, ऐसे काहीच नाही उरले. आपल्याला सुद्धा 84चा फेरा संपूर्णपणे करूनच आपण आलेलो आहोत. हे परमभाग्य आहे. ज्याप्रमाणे परमेश्वरा वाचून कोणतंही स्थान नाहीये. आपल्याला वाटतं की मला आता कोणी पाहत नाहीये, परंतु आपल्या हृदयामध्ये, आपल्या शरीरामध्ये त्याचंच वास्तव्य आहे. आपण स्वतःहून काय करत असतो? जाणीव करून देत नाही आणि आपणच फसतो. मग केव्हा जाणीव होते? ज्यावेळी दुःख येतात ना, अडचणी येतात ना, त्यावेळी देवाची आठवण होत असते. म्हणून समर्थांनी उत्तमाचा श्लोक का दिलेला आहे? का भलं मोठं सामर्थ्य आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे?
नभी वावरे जो अनुरेणू काही. ज्याप्रमाणे आकाशामध्ये अनुरेणू वाहत असतात, त्याचप्रमाणे रिता ठावया राग वेवीन नाही. तया पाहता पाहता तेची झाले. आपण सुद्धा परमेश्वराचं स्मरण करूनच त्याच्या चरणाशी समर्पित झालोच पाहिजे. तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. जय जय रघुवीर समर्थ.